पिले, दीदी म्हणती दुकानात जातो, कारण विचारलं तिला, ती म्हणती मी नाही जात. का नाही जात ग?
केस ओल्यात नाही.
हसायला काय आलं तुला? हसायला काय झालं सांग ना.
काय लॉजिक आहे त्याच्यात? मी बकेट दोघं वत दोघं बुडवते मग म्हणते
बकेटीत डोकं वतते म्हणजे.
म्हणजे केस ओले पिढे चालले दुकानाला.
डोक्यात झालं परिणाम.
बस. बस.
मॅड झालं या पोरी, मला पण येड्या करते.
बस.
म्हणजे विषय असा झाला की प्राचीला म्हटलं दुकानात जा, प्राची म्हणते मी नाही जात. म्हणलं का नाही? ती म्हणले माझे केस ओले. पिली म्हणते लॉजिक आहे, हे कारण आहे का मम्मी दुकानात नाही? केस ओलेचा आणि दुकानात जायचा काय संबंध आहे का? तर पिलीचं खरं आहे एकंदरीत. जा जा तू पिली.
मग मी तर अख्खी चोरली होईन मग, म्हणून मी माझं अंघोळ नाही म्हणलं जायचं.
जा ग.
नाही.